नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जनसुरक्षा कायद्याविरोधात राज्यभर आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून वणी विधानसभा क्षेत्रात आमदार संजय देरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देण्यात आले. जनतेच्या हक्कावर गदा आणणाऱ्या जनविरोधी व लोकशाही विरोधी जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी शिवसैनिक आक्रमक होऊन सरकारविरोधी घोषणा देत होते. या आंदोलनात सौ किरण देरकर, उपजिल्हाप्रमुख दीपक कोका, सुधीर थेरे, रवी बोळेकर, विनोद ढुमणे, संतोष कुचनकर, अजिंक्य शेंडे, दिलीप काकडे, आयुष ठाकरे, संजय देठे, अजय चन्ने, संभा मत्ते, मनीष बत्रा, साबीरभाई शेख, सुरेश शेंडे, स्वप्नील ताजने, राहुल कोलते, राजू गोलाईत, प्रकाश कराड, राजू पारोदे, सुरेखा इंगळे, सविता आवारी, सीमा बालगोनी, वैशाली देठे, मीनाक्षी मोहिते, गीता उपरे यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जनसुरक्षा कायदा आणणाऱ्या हा हरामखोर सरकारचा, जनसुरक्षा कायदा आणणाऱ्या हरामखोर सरकारचा जय भवानी, हिंदू ठाकरे यांचा जय भवानी. काळा कायदा, काळा कायदा, काळा कायदा सरकारचा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार सन्माननीय आमदार श्री संजय देरकर, सन्माननीय जिल्हाप्रमुख सन्माननीय संजय भाऊ निखाडे, सन्माननीय जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आज या ठिकाणी वणीमध्ये भव्य अशा या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक याच्या विरोधामध्ये एक सर्वात मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, कामगारांच्या जो काही विरोध आहे तो त्यांचा विरोध आणि त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी एक निवेदन आम्ही सन्माननीय यशवंत साहेब या ठिकाणी यांना दिलेलं आहे. हा जो कायदा सरकारने या ठिकाणी आणलेला आहे ही लोकशाहीच्या विरोधामध्ये हुकुमशाही आहे आणि कामगार असो, शेतकरी असो, विद्यार्थ्यांचा जो काही आंदोलन आहे, चळवळी आहे, यांना.
डायरेक्ट त्यांच्या उठवणाऱ्या उठवणाऱ्या आवाजाच्या विरोधात डायरेक्ट जेलमध्ये टाकण्यात येईल अशा पद्धतीचा हा कायदा आहे आणि आम्हाला सर्वांना या कायद्याचा विरोध करायचा आहे. आणि हा कार्य हा कायदा जो आहे हा आमच्या सर्वांच्या हिताचा नसून हा आमच्यावर लादण्यात आलेली सर्वसामान्य जनतेवर लादण्यात येणारी हुकुमशाही आहे. आणि जर सरकारने हा काळा कायदा, हा कठोर क्रूर कायदा जर वापस घेतला नाही तर गावागावामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी भव्य असे निदर्शने आणि आंदोलनं करण्यात येईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज वणीमध्ये जो जनसुरक्षा कायदा सरकारने हा जुलै दहा जुलैमध्ये ला पारित केला, याचा आम्ही तीव्र शब्दात या सरकारचा निषेध करतो. एकीकडे हे सरकार म्हणते की नक्षलवाद संपला आहे आणि हा जो कायदा आणला हा नक्षलवाद्यावर जे गुन्हे दाखल होते ते त्या प्रकारचे गुन्हे आता समोर भविष्यामध्ये जे आंदोलन करते आहे, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी, सर्व सामान्य कष्टकरी हा रस्त्यावरून आंदोलनसुद्धा करू शकणार नाही. हा एवढा हा भयानक कायदा आहे. तरी आज आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि हा जर काळा कायदा जर रद्द केला नाही तर भविष्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे तीव्र आंदोलन करू आणि आंदोलनादरम्यान जे काही नुकसान होईल त्याची जबाबदारी ह्या प्रशासनाची आणि शासनाची राहील. आम्ही एकीकडे आमच्या कापसाले भाव मागतो, आमच्या सोयाबीनले भाव मागतो, आमच्या ज्या जीवन आवश्यक वस्तू आहेत त्याचे भाव कमी करा मागतो. जे मागतो ते नाही देते का हे? हा काळा कायदा देते का हे? लाडक्या बहिणीले पंधराशे रुपये त्यांनी कबूल केलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देऊ, ते सुद्धा आज हळूहळू हळूहळू बंद करत आहे. त्यानंतर म्हणजे ह्या कायद्यामार्फत सर्वसामान्याचा आवाज कसा दाबाचा हा याच्यासाठी हा कायदा आहे. तरी ह्या कायद्याचा आज आम्ही निषेध करतो, ह्या सरकारचा निषेध करतो आणि भविष्यात जर या सरकारनं हा कायदा रद्द नाही केला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जे काही नुकसान होईल ह्या आंदोलनादरम्यान ह्या प्रशासनाची राहील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस जो काळा कायदा आहे याचा निषेध करण्यासाठी आणि तो तो काळा कायदा रद्द करण्यासाठी इथे वणी विधानसभा उबाठा गटातर्फे जाहीर निषेध म्हणून निदर्शनं करण्यात आली आणि हा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी सन्माननीय एस डी ओ साहेब यांना निवेदन देण्यात आलं. त्यात किरणताई देरकर, जिल्हा प्रमुख संजयराव निखाडे, तालुका प्रमुख संतोष भाऊ कुचनकर, दीपक भैया, तालुक शहर प्रमुख विनोद ढुमणे आणि तमाम कार्यकर्ते घेऊन महिला संघटनासह तिथे उपस्थित झालो आणि हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी सर्वांनी एस डी ओ साहेबांना विनंती केली की जो अक्षरशः गुलामी लादणारा कायदा आहे, हुकुमशाही आणणारा कायदा आहे, हा रद्द झालाच पाहिजे. कुठल्याही प्रकारचं निवेदनसुद्धा आपल्याला देता येणार नाही. तुम्ही कुठले तुमच्या शेतीमालाला भाव मागू शकणार नाही. तुम्ही कर्मचारी जर असाल तर तुमचं निवेदन देऊन तुमच्या मागण्या मागू शकणार नाही. तुम्ही जर चार पाच लोक जर त्यांना मागण्या मागायला गेले तर तुम्हाला ते नक्षलवादी ठरवून किंवा आतंकवादी ठरवून तुम्हाला तुम्हाला अटक करतील आणि कायमस्वरूपी तुम्हाला जेलमध्ये टाकतील. अशी व्यवस्था म्हणजे विरोधात कोणी राहूच नाही. केवळ सत्तेसाठी निर्माण केलेला हा कायदा आहे, तो त्वरित रद्द करण्यात यावा या यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.